नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र मिस्टर क्रिएटर. आज आपण बोलणार आहोत विदर्भाच्या त्या सोन्याबद्दल, ज्याने आपल्या प्रदेशाला ओळख दिली, परदेशात नाव दिलं आणि हजारो शेतकऱ्यांना रोजगार दिला. पण गेल्या काही वर्षांपासून हेच सोनं आपल्या शेतकऱ्यांसाठी ओझं बनलं आहे. विदर्भाला संत्र्याची खाण म्हणून ओळखलं जातं. अमरावती, नागपूर, वर्धा, अकोला, वाशिम इथल्या मातीत संत्र्याचा सुवास मुरलेला आहे. पण गेल्या तीन चार वर्षांपासून शेतकऱ्यांचा हा अभिमान त्यांनाच नाराज करत आहे. एकतर हे वातावरण साथ देत नाही, गारपीट, अवेळी पाऊस, कधी तीव्र उष्णता, या सगळ्याने संत्रा झाडावर येण्याआधीच संपतो आणि जो वाचतो त्यालाही भाव नाही. आपला शेतकरी दिवसरात्र कष्ट करतो, क्वालिटी चांगली यावी म्हणून झाड झाड सांभाळतो, औषधं, खतं, पाण्याचा खर्च सगळं वाढतं, पण त्याच्या मेहनतीचं फळ फक्त कवडी मोलभाव. भारताचा संत्रा जगभरात प्रसिद्ध आहे. बांगलादेश, नेपाळ, भूतान, युएई, बहरीन आणि सिंगापूर हे सगळे देश भारतातून सर्वाधिक संत्रा आयात करतात. पण आता परिस्थिती बदलतीये. बांगलादेशसारख्या देशांनी आयात शुल्कात वाढ केली आहे. त्यामुळे भारताच्या संत्रा निर्यातीवर थेट परिणाम झाला आहे. बाजार बंद, मागणी कमी आणि शेतकरी अडचणीत. आता शेतकऱ्याला वाटतं पीक विमा काढूया, काहीतरी आधार मिळेल, पण दरवर्षी त्या विम्याचे भाव वाढतात आणि जेव्हा नुकसान होतं तेव्हा विम्याची मदत मिळेपर्यंत हंगामच संपतो. फूल मिळत नाही, फुलाची पाकळी तरी मिळेल असं वाटतं, पण तीही सुकलेलीच असते. वाढत नाही तो फक्त आपल्या शेतकऱ्यांच्या पिकाचा भाव. बाकी सगळं वाढतं, खत, औषधं, विमा, महागाई. फक्त शेतकऱ्याच्या कष्टाचं मोल वाढत नाही. म्हणूनच आज प्रत्येक शेतकरी विचारात आहे, हे शेतीचं सोनं राखायचं कसं? मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणं ही आज प्रत्येकाची जबाबदारी आहे. हा Video शेअर करा, जेणेकरून सरकारपर्यंत आणि समाजापर्यंत त्यांचा आवाज पोचेल. कारण शेतकरी वाचला तर देश वाचेल आणि आपल्या विदर्भाचं हे संत्र्याचं सोनं पुन्हा उजळेल. अशाच वास्तवावर आधारित आणखी माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या मिस्टर क्रिएटरला सबस्क्राईब करा आणि शेतीचा आवाज दूरवर पोहोचवा. धन्यवाद.